नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar या यूट्यूब चॅनलवरती. तर सध्या आपण आलो आहे निजामच्या फार्मवरती आणि खूप दिवसानंतर आपण निजामकडे आलो मित्रांनो. तर हे पल्ली हे पिलं जे होती ना मित्रांनो, पावसाळ्यामध्ये एकदम छोटी होती आणि पाऊस आल्यामुळे ह्यांचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता मित्रांनो. ह्याच्या फार्मवरती खूप चिखल आणि पाणी साचलं होतं आणि हे पिलं जे आहेत ना मित्रांनो, म्हणजे आता ज्या हे पक्षी दिसत आहेत तर हे पिलं होती त्या टायमाला ते घरामध्ये होती, बल्ब वगैरे लावून त्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता बघा मित्रांनो. आठवत असेल बऱ्यापैकी, जे रेग्युलर आपले सबस्क्रायबर आहेत, जे बघतात आपले व्हिडिओ त्यांना आठवत असेल. तर ते पिल्लं आता एवढी झालेली आहेत मित्रांनो. आता त्यांचे तोंड लाल होत आहेत, क्रॉसिंग वगैरे करत आहेत आणि अंड्याला पण आलेले आहेत मित्रांनो. एक पंधरा वीस दिवसामध्ये लगेच अंडी त्यांची या तलंगांची अंडी चालू होतील. तर हे पक्षी विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो निजामकडे. आणि आपण सध्या निजामकडे दोन पक्षी घेण्यासाठी चालू आहे आणि परत अजून आपल्याला चार पक्षी द्यायचे आहेत. तर दोन पक्षी आपण तुम्ही ते पक्षी बघितले पण असतील, आपण मुंबईला ठाणे ईस्टला दिले होते मित्रांनो. आपला एक कोळीवाड्यातला दादा होता, तर त्याला आपण ते दिले होते हे पक्षी दोन. तर व्हिडिओच्या शेवटी दोन पक्षी ते दाखवणारच आहे मी. तत्पूर्वी तुम्हाला हे सगळे पक्षी पण दाखवते. इकडे पांढरी तलंग आहे, पांढरा कोंबडा आहे. तर हे पण पक्षी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. हा मोठा कोंबडा आहे होता मित्रांनो, तो पण विक्रीसाठी, पण आता तो सेल आउट झालेला आहे. आणि इथे प्युअर गावठी पद्धतीनेच निजाम सांभाळतो, पण दोन पद्धतीने मित्रांनो. म्हणजे खाली उकरडा पण आहे, शेण पण टाकतो, गवत पण टाकतो, शेणामध्ये पण उकरून खातात. आणि सगळ्याच पक्ष्यांना शेणावरती जगणं कठीण आहे, का तर पोट भरत नाही सगळ्यांचं. त्यासाठी मित्रांनो ह्या पक्ष्यांना फीड पण देतो. तर ही समोरची कोंबडी खूप सुंदर आणि मस्त साईजमध्ये पण दिसत आहे तलंग मित्रांनो, आणि क्रॉसिंग पण करतात. तर हिला आपण देतोय. आणि इकडची जी मल्टी कलरची आहे ती उद्धवने बुक केलेली आहे, तर ती पण देणार आहोत मित्रांनो उद्धवला. तर ह्यातले एकूण सहा पक्षी आपण देणार आहोत मित्रांनो. त्यामुळे ते पक्षी सोडून बाकीचे तुम्हाला इतर पक्षी मिळू शकतात तलंग वगैरे सांभाळण्यासाठी. आणि मला तर असं वाट असं असं बोलायचं की तरुण पक्षीच तुम्ही पहिल्यांदा घेतला पाहिजे. कोंबडी जर घेतली तर तिचं एज एजचा प्रॉब्लेम असतो, परत ती अंडी व्यवस्थित देत नाही, काहीतरी गोष्टी असतात मित्रांनो. आणि ही समोरची एक दिसते तीसुद्धा आपण उद्धवला दिलेली आहे, कोंबड्याच्या मागची एकदम. तर ही पण उद्धवला दिलेली आहे मित्रांनो. तर ह्या दोन कोंबड्या मुंबई ठा मुंबई ठाण्याच्या इकडे जातात, ठाणे ईस्टला जात आहेत मित्रांनो. तर ह्या दोघींना आपण पॅक करून दिलेला तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. ह्या दोन कोंबड्याच घेण्यासाठी मी उद्धवकडे आलो होतो. तर ह्या दोन कोंबड्या तिकडे तिकडे देतो, पण इथल्याच तुम्हाला आणखीन काही पक्षी तुम्हाला तुमच्या घरी घेऊन जाऊ शकतात, म्हणजे जाता येतात मित्रांनो. आणि तुमच्याकडे पण छान छान अशा कोंबड्यांपासून तुम्हाला ब्रीडिंग वगैरे करून प्युअर गावठी पद्धतीने पिलं पण तुम्हाला काढता येतील. तर नक्की मागवा निजामकडले पक्षी. कोंबडे पण आहेत. इकडे मल्टी कलरच्या कोंबड्या जास्त नाही आहेत मित्रांनो सध्या. निजामने मल्टी कलरच्या कोंबड्या अगोदरच विकून टाकलेल्या आहेत आणि पांढऱ्या कलरचा कोंबडा आणि कोंबडीसुद्धा आहे, जे की जोड ज्यांना हवी आहे पांढऱ्या कलरची आणि पांढऱ्याच मादा, पांढरी मादी आणि पांढरा नर, तर ते सुद्धा मिळतील मित्रांनो. तर नक्की घ्या. स्क्रीनवरती नंबर आहे, त्या नंबरवरती कॉट कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि पक्ष्यांची क्वालिटी कशी वाटली, पक्ष्यांचे कलर कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद, thank you.